राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीस त्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात येतो चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड तर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सरकणार आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर जा अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी सईस अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिक नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोरात पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिवृष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज खेळायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य सत्तावीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज खेळायचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून हे लक्षात येतात दोन तारखेला एकदा जाळे धुईल जाळे धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळ पाऊस कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस अजून दोन ऑक्टोबरपर्यंत जे पाऊस पडेल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्या नंतर अहिल्यानगर अहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पड कुठं मुसळधार रोईल कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पडेल पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या ठिकाण ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असेल म्हणून हा सम आमदार सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाचे ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होत मग तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची चांगलं ऊन भेटले लई उचलायचे ढिगल मारून ठेवायचा पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा पाऊस पडत असतो म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी आनंद लक्षात ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी बी देखील ठिकाई म्हणून हे ये लक्षात येतं आणि त्याच्यानंतर या सत्तावीसच्या दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठली शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूचे काही ठिकाणी एकसेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार पूर आल्याच्या नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि थेंबामध्ये देखील मोठ्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तावीस सप्टेंबर एकोणतीस त्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्ष लक्षात चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड तर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सारखं आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या त्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी अहिल्यानगर गरहून तसंच नाशिक नाशिक नंदुरबार धुळे जळगाव मुंबई आ, मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असाल काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोरात पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिवृष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेला असेल तुम्ही झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा दक्षायचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तैत राहणार आहे म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून हे लक्ष देतात दोन तारखेला एकदा जाळे धुईल जाळे धुळे आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्ष देतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार पाऊस कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस दोनदा दोन ऑक्टोबरपर्यंत जे पाऊस पडेल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्या नंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पडं कुठं मुसळधार रोईल रो कुठं काही ठिकाणी पेंडवालतापर्यंत पण पाऊस पडणार आहे पा, त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या जिघां ज्या ठिकाणी देखील थि पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असेल म्हणून हा आमदार सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची ऑक्टोबर मध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होत मग तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची चांगलं ऊन भेटले गेले उचलायची ढिगल मारून ठेवायचा पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा पाऊस पडत असतो म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्या अंदाज लक्षात ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी बी देखील ठिकावी म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर या सत्तावीसच्या दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठते शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूचे काही ठिकाणी एक्सेस पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार पूर आल्याच्या नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील दे प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि थेंबामध्ये दे देखील मोठ्या थेंबाचं दे प्रमाण असणार आहे म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तावीस सप्टेंबर एकोणतीस त्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात द्यायचा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड तर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सर करणार आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर आहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या त्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टीच अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिकहून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असाल काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोरात पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिवृष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार आहे म्हणून हा अंदाज लक्षेचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हंद लक्षाचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तहीत राहणार आहे म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून लक्षात येतात दोन तारखेला एकदा जाळे धुईल जाळे धुळे आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्ष देतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अति पाऊस कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस दोन दोन ऑक्टोबर पर्यंत पाऊस पडण ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे नंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पडं कुठं मुसळधार रोईल कुठं रो काही ठिकाणी पेंडवालचा पडेल पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्र ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असं म्हणून हा सम आमदार सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्यांची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होतं मग तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची चांगलं ऊन भेटले गेले उचलायचे ढिगल मारून ठेवायचा पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा पाऊस पडत असतो म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात द्यायचा ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी स्वायबीन काढण्याची तयारी बी देखील ठिकाई हो म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर या सत्तावीसच्या दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठते शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूच काही ठिकाणी एकशेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार पूर नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा आणि थेंबामध्ये देखील मोठ्या थेंबाचं दे प्रमाण असणार आहे म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा धाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपला सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीस त्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात येतो चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड तर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सर करणार आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी सई अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिक नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे कर, संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोरात पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिवृष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेला असेल तुम्ही झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य सत्तावीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्ष खेळचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे म्हणून सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून ह्या लक्षात येतात दोन तारखेला एकदा जाळे धुईल जाळे धुई, धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घे की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार पाऊस कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस अजून दोन ऑक्टोबरपर्यंत पाऊस पडेल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्या नंतर आहिल्यानगर आयल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पड कुठं मुसळधार रोईल कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पड पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या ठिकाण ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच पा नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असेल म्हणून हा सण आमदार सर्वच राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाच्या ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होता मग तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची चांगलं ऊन भेटले गेले उचलायची ढिगल मारून ठेवायचा पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा पाऊस पडत असतो म्हणून हा राज्यातला सर्व शेतकरी अंदाजला खेळायचा ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी बी देखील ठिकावी म्हणून हे लक्षात आणि त्याच्यानंतर या सत्तावीसच्या दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठते शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूचे काही ठिकाणी एकशेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळं नदीला पूर येणार आहे पूर आल्याच्या नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या आप पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा नार लक्ष द्यायचा आणि थेंबा मध्ये देखील मोठ्या थेंबाचं दे प्रमाण असणार आहे म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीस त्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात द्यायचा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड तर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सारखं आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर जा अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी सहित आहिल्यानगर कायला नगरहून तसंच नाशिक नाशिकवरून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई आ, मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असाल काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोरात पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिमुष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं का काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हंद लक्षाचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तहीत राहणार आहे म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून ह्या लक्ष देतात दोन तारखेला एकदा जाळे धुईल जाळे धुळे आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्ष देतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळ पाऊस कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस दोनदा दोन ऑक्टोबर पर्यंत पाऊस पडेल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्यानंतर अहिल्यानगर अहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पडं कुठं मुसळधार रोईल कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पड पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या जिघाण ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असेल म्हणून हा सम आमदार सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची वाक्टोबर मध्ये सर्व शेतकऱ्यांची सोयाबीन काढायला आले तुम्ही काय करा दोन ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होता मग तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढा दुपारपर्यंत काढायची चांगलं ऊन भेटलं गेले उचलायची ढिगल मारून ठेवायचा पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा एक तासाचा पाऊस पडत असतो म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्या अंदाज लक्षात द्यायचा ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून शेतकऱ्याने सोयाबीन काढण्याची तयारी बी देखील ठिकाई हो म्हणून हे लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर या सत्तावीसच्या दोन ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठते शेतकरी आहेत तळ्याच्या बाजूच काही ठिकाणी एकशेच पाऊस जास्त पडणार आहे मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार पूर आल्याच्या नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार तळ्याचं पाणी सोडावं लागणार त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि थेंबामध्ये देखील दे मोठ्या थेंबाचं दे प्रमाण असणार आहे म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू शकतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तावीस सप्टेंबर एकोणतीस त्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंधार लक्षात चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड तर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सरकणार आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर आहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिक म्हणून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ती दरम्यान जोरात पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं अतिवृष्टी अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षात परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊसचा रा जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तैत राहणार आहे म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून हे लक्ष देतात दोन तारखेला एकदा जाळे धुईल जाळे धुळे आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार पाऊस कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस दोनदा दोन ऑक्टोबरपर्यंत जे पाऊस पडल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा ஜலனா ஜிளா சம்பாஜி நகர் பீடு ஜிலா தாராஷிவ ஜி சோலப்பூர் ஜிலா